राज ठाकरेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना कुठल्या चांगल्या कामाची अपेक्षा आहे याची यादी द्यावी असा टोला संजय राऊतांनी लगावलाय. काल शिवाजी पार्कमधील भाषणामध्ये राज ठाकरेंनी राज्याचे प्रश्न सोडवाल तर फडणवीसांना पाठिंबा राहील असं म्हटलं होतं आणि यावरून राऊतांनी आता निशाणा साधलाय. तर फडणवीसांनी सर्वांना सोबत घेऊन काम करणार असल्याचं म्हटलंय.
तुमच्या साक्षीने सांगतो, माझा खरं तर devendra fadnavis, तुमच्या हातामध्ये एक चांगलं राज्य, सुसंस्कृत राज्य हातामध्ये आलेलं आहे, याच्याकडे नीट बघा. चांगल्या पद्धतीने मराठी माणसाकडे पाहणार असाल तर आमचा तुम्हाला पाठिंबा निश्चित राहील. प्रत्येक गोष्टी पण प्रत्येक गोष्ट आमची ऐकून करा.
devendra fadnavis यांनी चांगलं काम केलं तर आम्ही त्यांना पाठिंबा देऊ, हे चांगल्या कामाची यादी त्यांनी जाहीर केली पाहिजे होती काल. त्यांना कोणत्या चांगल्या कामाची अपेक्षा devendra fadnavis यांच्याकडून आहे?
कॉमस्कोरनुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
कुणाल कामरा यांचा स्टुडिओ फोडला आणि त्यांना गुन्हेगारांना पाठीशी घातलं, हे चांगलं काम आहे का? मुंबईमध्ये मराठी माणसाची पिछेहाट सुरू आहे, महाराष्ट्रातून उद्योग बाहेर चाललेले आहेत आणि devendra fadnavis त्याच्यावरती काहीच बोलत नाही, ते चांगलं काम आहे का? मुंबईत मराठी माणसाला घर नाकारलं जात आहे, मराठी संस्कृतीवरती हल्ला होतो आहे, हे चांगलं काम असेल तर जरूर devendra fadnavis यांना पाठिंबा देणं ही राष्ट्राची गरज आहे.
राज्य चांगलंच चालवण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि राज्य चालवत असताना सर्वांची मदत घेऊन, सर्वांना विश्वासात घेऊनच चालवण्याचा आमचा प्रयत्न आहे. मी काल त्यांचं भाषण पूर्ण ऐकू शकलो नाही, पण जेवढं मी ऐकलं त्यात काही महत्त्वपूर्ण मुद्दे ते बोललेले आहेत. निश्चितपणे त्याच्यावर आम्ही विचार करू, जे काही महत्त्वपूर्ण मुद्दे त्यांनी मांडलेले आहेत. आणि शेवटी राज्य चालवत असताना सगळ्यांना सोबत घेऊन चालवणं हाच खरं म्हणजे आमचं उद्दिष्ट आहे.